बघा, सात अधिक चार ए व पाच अधिक दोन बी हे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सदोतीस या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानचे अंक आहेत. तर A व B च्या किमती काढा असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं ही संख्या मांडा अठ्ठ्याण्णव पाचशे सदोतीस, अठ्ठ्याण्णव पाचशे सदोतीस. आता याच्यामधले सात अधिक चार ए अनुक्रमे सहस्त्र, सहस्त्र म्हणजे हजार, एकक दशक शतक हजार, म्हणजे आठ साठी हे समीकरण सात अधिक चार ए, तर पाच अधिक दोन बी ही अनुक्रमे दशक संख्या पाच अधिक दोन बी. आम्हाला काय विचारलं की हे जे समीकरण आहे, जसं की सात अधिक चार ए पाच अधिक दोन बी, हे दोन समीकरण गणित म्हणते की हे अठ्ठ्याण्णव हजार पाचशे सदोतीस या संख्येतील अनुक्रमे सहस्त्र आणि दशक स्थानचे अंक आहेत. तर ए बीच्या किमती काढा. मला असं वाटते हे तुम्हाला समजलं असावं. किमती काढायच्या कशा, तर आम्ही असं म्हणू शकतो की सात अधिक चार ए म्हणजे आठ, पाच अधिक दोन बी म्हणजे हे तीन. हे सहस्त्र स्थानी असलेले आठ आहेत, सहस्त्र म्हणजे हजार, आणि हे दशक स्थानी असलेले लेकरांनो तीन आहेत. मग असं आम्ही म्हणू शकतो. आता पहिल्यांदा आपण ए ची किंमत काढू. याचा अर्थ सात अधिक चार ए कंसामध्ये ही जी योजना केली, हे पद म्हणजे हे आठ आहेत. आता याला कंसातून काढा, सात अधिक चार ए बराबर आठ, या चार ए ला एकटं करा, आठ कडे जाताना सात वजा स्वरूपात का मांडायचे लेकरांनो? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. मग आता हे चार ए बराबर ही वजाबाकी एक, ए ला जेव्हा आम्ही एकटं करू तेव्हा ए सोबत गुणीला असलेले चार भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडा. म्हणजे इथे ए ची किंमत आम्हाला प्राप्त झाली, ए बराबर एक छेद चार. आता बी ची किंमत काढू. बी बराबर किती बाबा? हे बी म्हणजे पाच अधिक दोन बी म्हणजेच हे तीन आहे दशकस्थानी असलेले, म्हणजे पाच अधिक दोन बी याचा अर्थ दशकस्थानी असलेले तीन आहेत, हे तुमच्या लक्षात येत असावं. पाच अधिक दोन बी बराबर तीन, या दोन बी ला लेकरांनो एकटं करा. तीन कडे जाताना पाच वजा स्वरूपात, दोन बी बराबर ही वजाबाकी कशी, तर वजा दोन अशी. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे, हा गणितीय गुणधर्म. मग आता इथं बी बराबर वजा दोन कडे जाताना हे दोन मांडावं लागतात भागीला. आता बी बराबर हा भाग तर एक न गेला, मात्र उत्तर वजा एक आलं. ए आणि बी च्या किमती काय? बी ची किंमत वजा एक आणि ए ची किंमत एक छेद चार. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि पर्याप्त वेळेमध्ये यश हस्तगत करायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. ओके. संकीर्ण प्रश्नसंच, संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.